मुखेड तालुक्यातील मौजे जाहूर रोडवरून अवैध गौण खनिज रेती वाहतूक करणारे चार हायवा वाहने उपविभागीय अधिकारी देगलूर व तहसील कार्यालय मुखेड यांच्या पथकाने जप्त केली. शेतकरी कामगार पक्षाच्या निवेदनाची दखल दिनांक तेवीस जानेवारी रोजी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने शेकापचे राज्य मध्यवर्ती सदस्य भाई असद बलकी यांनी मुखेड शहर व तालुक्यातून मोठ्या प्रमाणात अवैध रेती वाहतूक होत आहे. अवैध वाहतुकीला आळा घालण्यासाठी प्रशासनाने लक्ष घ्यावे अशा आशयाचे निवेदन तहसीलदार यांना दिले होते. सदर निवेदनाची महसूल प्रशासनाने दखल घेत मुखेड तालुक्यातील मौजे जाहूर रोडवरून अवैध गौण खनिज वाहतूक करणारे चार हायवा वाहने उपविभागीय अधिकारी देगलूर व तहसील कार्यालय मुखेड यांच्या पथकाने जप्त केली असून दोन्ही कार्यालयाच्या पथकांच्या माध्यमातून उपविभागीय अधिकारी अनुप पाटील व तहसीलदार राजेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्त कारवाई दिनांक अठ्ठावीस जानेवारी पहाटेच्या दरम्यान करण्यात आली. सदरील पथकात तहसीलदार राजेश जाधव, उपविभागीय अधिकारी कार्यालयाचे नायब तहसीलदार विलास तेलंग, संजय आजकुलवार, मुखेड सज्जाचे तलाठी सतीश देशमुख, भालेराव देगलूर, कांबळे देगलूर, वाहनचालक प्रल्हाद गुडपे, वाहनचालक तुळशीराम वाघमारे सह देगलूर उपविभागीय अधिकारी कार्यालय तसेच मुख्य तहसील कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी यांचा समावेश होता. देगलूर व मुखेड पथकाने जप्त केलेले वाहन क्रमांक टी एस झिरो तीन you see नव्याण्णव अठरा, गाडी क्रमांक टी जी झिरो सात टी अडुसष्ट झिरो चार, गाडी क्रमांक टी एस झिरो सात यू एम पंच्याहत्तर तेरा व गाडी क्रमांक एम एच सव्वीस बी सत्तावीसशे या क्रमांकाचे चारही वाहने अवैध गौण खनिज करताना जाहूर रोडवर वाहने जप्त करून कारवाई केली आहे. या कारवाईमुळे शेकापच्या निवेदनाला यश आल्याची चर्चा होत आहे.